Warana news channel.
Doctor Bapuji Salunke यांना मी प्रथम वंदन करतो आणि महाराष्ट्रभर त्यांनी ही शिक्षण संस्था स्थापन करून ज्ञानदानाचं अतिशय पवित्र असं कार्य केलं. त्यांना साथ देणाऱ्या त्यांच्या सुविद्य पत्नी सुशीलादेवी साळुंके, संस्था माता, यांना नमस्कार करतो, वंदन करतो. माझे सर्व सर्व सहकारी शिक्षक आणि सर्व विद्यार्थी मित्रांनो, जवळजवळ 33-34 वर्षांत तुम्ही एकत्र आला. मुली म्हणतात आम्ही ओळखलं का, काय वेळेला ते नाही होत नाही. आणि साधारण कसं आहे की मुलींच्यामध्ये बराचसा बदल झालेला असतोय, मुलं इकडे तिकडे भेटतात आणि ह्या निमित्तानं आज तुम्हाला माहेरला यायला मिळालं. ज्या संस्थेच्या प्रांगणामध्ये तुम्ही खेळला, पडला, दवडला, भांडला, शिक्षकांच्या बरोबर, एकमेकींच्या बरोबर रुसला, एकमेकींनी रुसवे फुगवे काढले असतील, मुलांच्या बरोबर भांडला असाल, त्या सगळ्या आठवणी आज घेऊन तुम्ही या ठिकाणी आला. 33 वर्षानंतर भरपूर अनुभव घेऊन बरोबर तुमच्या, कारण आज तुम्हीच मला वाटते की अर्धशतक काही ओलांडाच्या बाउंड्रीवरती असशीला, बरोबर आहे की नाही? 50 वर्षाच्या दरम्यान तुम्ही गेलेला आहात. आम्ही आता 50 ओलांडून पाऊण शतकाच्या जवळपास निघालेलो आहे, म्हणजे परतीच्या प्रवासाला चाललेलो आम्ही आहोत. मिळालेले दिवस आनंदानं घालवणं हे सगळ्यात महत्त्वाचं. काय म्हटले की आनंदानं राहा, आनंदानं राहिला की माणसाचं आयुष्य भरपूर वाढतं. सुख दुःख सम सुख दुःख गीतेमध्ये म्हटलेलं आहे. सुख आणि दुःखामध्ये समान राहिला तो आनंदामध्ये निश्चितपणे राहिला आणि त्याला आयुष्य मिळालं. सुखही भगवंताने दिलेलं, दुःखही भगवंताने दिलेलं मला आहे. आनंदराव म्हटलं की त्याच्या जीवनामध्ये अनेक संकट आली, परंतु ते सगळं आपल्या प्रारब्धाचं असतंय, कर्माचं असतंय. कर्म भगवंत सांभाळून ठेवतो आणि तो वेळोवेळेला आपल्याला काही वेळेला भोगायला लागतो, तो भोग संपतो आणि पुन्हा आम्ही पूर्ववत आम्ही स्थितीला येत असतो. तर असे माझे सर्व तुम्ही मित्र एकमेकाला या ठिकाणी भेटलात. आम्ही काही कारणानं आम्ही अनेक वेळा एकमेकांना भेटत असतो. तुम्ही ज्या काळामध्ये ज्या वेळेमध्ये शिकला तो खरोखर सांगतो की संस्थेमध्ये आमच्या अतिशय म्हणजे शिक्षक नाणं आणि ज्ञान ज्ञानानं हा म्हणजे एक भारावलेला काळ होता तो बापूजींच्या काळामध्ये देखील.
आणि तुम्हाला कुठलं बाहेरचं वारं नव्हतं या ठिकाणी, कारण तुम्ही कुठं कॉलेजला पण गेला नाही, का जायचंच नाही. 17 वर्ष झाले लग्न करून टाकायचं झालं, तुम्ही संसारामध्ये गेला. बऱ्याच आता अलीकडे मुली बोलवल्या का नाही की त्या सगळ्या IITमध्ये ITमध्ये आहे, अमका आहे तमका आहे, इंजिनियर आहे, डॉक्टर आहे, असे सगळे सांगतात. पण ह्यातल्या काही मला एक दुसरे काही मिळाले, परंतु सगळ्या तुम्ही तुमच्या संसारामध्ये गेला आणि चांगल्यापैकी तुम्ही आधी बऱ्याच मी ऐकतो की मुलं वगैरे तुम्ही चांगली घडवली, तुम्हाला पूर्ण वेळ त्यांच्या पाठीमागे तुम्हाला मिळाला, हे महत्वाचं आहे. आणि इथं सौंदर्य सरांची आठवण काढली, त्यांनी ह्या परिसर अतिशय फुलवला, अतिशय सुंदर केला. मी अभिमान जातीवर बोलेल, सौंदलगे सर जातीनं धनगर होते, पण त्यांचं वर्तन जे होतं ते ब्राह्मणाच्या वरचं होतं आणि इतकं ज्ञानी होते सौंदलगे सर. त्यांना पुस्तकाचं समीक्षण करायला त्याच्या आम्ही त्यांच्याकडे तयार होतो. तुम्हाला सांगतो, मला देखील स्टेजवर यायला मला मिळायचं नाही, म्हणजे बरं वाटायचं नाही. मला काय पुढं करायचं सर, नंदुरकर सर व्हा पुढं, तुम्ही बोला, व्हा पुढं. मला वाटतं आम्ही गॅदरिंग केलं, त्या गॅदरिंगमध्ये कोण कोण होतं बोट वर करा बघा. हां, हे गॅदरिंग आम्ही केलं होतं आणि त्यावेळेला तुम्हाला सांगतो, गॅदरिंगमध्ये आम्हाला मुलीच गाण्याला नाचायला मिळून झाल्या, त्या त्याच्या घरात सांगावं लागलं, कारण इथं नाचायचं म्हणजे बरोबर नाही ना, नाटक करायचं वगैरे ते संस्कार बरोबर नाहीत असं वाटायचं त्यांना. एक आमची म्हणजे मला वाटतं आमची सूर्यवंशी सुरेखा वगैरे, आमची शुभांगी घाताडे, इतक्या त्यांनी म्हणजे त्या नाटकामध्ये आणि तयार करून घ्यायचं. आम्हाला तर काय त्यातलं ज्ञान एवढं मोठंसं. मग त्या मॅडम वगैरे, बांडे मॅडम, आमच्या पंगाकर मॅडम वगैरे त्यांचं डान्स वगैरे घ्यायच्या. असं आम्ही इथं गॅदरिंग केलं त्या काळामध्ये. म्हणजे तुम्हाला सर्वांना माहीत असेल, त्याला इथं पहिलं गॅदरिंग सौंदर्य सरांनी या ठिकाणी केलं, धाडस करून. तर इंदिरा गांधीचा रोल केलेला आमची श्यामल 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 गायकवाड, तिला मी ते इंदिरा गांधीचं एक स्पीच दिलं, मैं कल रहूँ या न रहूँ, लेकिन मेरे म्हणजे म्हणजे खून की बूंद जे है वो आखिरी देश के आखिरी समय तक देश के काम आएगी. तिला असा तिला आम्ही तयार केलं. तुम्हाला सांगतो, इंदिरा गांधीसारख्या तिला आम्ही मडवली होती. आणि इथं स्टेजवरती, इथं स्टेज होतं आणि त्या स्टेजवरती इकडे जसवंत सिंग, बलवंत सिंग असे उभं केलेले आणि ती भाषण देते आणि तिला फायरिंग केल्याबरोबर ती खाली पडली. आणि आमच्या साळुंके सर अतिशय म्हणजे आयडियल माणूस, काय करायचं असं हे करूया ते करूया, तिथं म्हणजे लाल फुगा असा पाण्याचा तिथं ठेवला आणि तिथं बरोबर टाचणी मारायला लावली, ती भळकन रक्त आलं. म्हणजे अशा परिस्थितीमध्ये तुम्ही म्हणजे या ठिकाणी शिकला, संस्कार तुम्हाला आता काय सांगू, आज ज्या गॅदरिंग जाहीर करायचं, उद्या इथं स्टेज उभा करायचं, म्हणजे काही अडचण होत पडत नाही. लगेच पोरं तयारच आहेत, घरातच नाचतात ते, फक्त आम्हाला नाचू नका म्हणायचं, एवढंच करायचं. एवढे संस्कार त्यांच्यावरती करायचे निश्चितपणे. तुम्हाला जे मिळाले शिबिर आहे ना, ते तुम्ही त्या मुलांच्यापर्यंत पोहोचवा. तुमचे पिढी तुमची संस्कारी झाली पाहिजे. निश्चितपणे तुमच्याकडे आता झालेली पिढी ती संस्कारक्षमच आहे, कारण तुम्ही त्यामध्ये शिकलेला आहात, काही कष्टामध्ये तुम्ही शिकलेला आहात हे तुम्हाला पण माहीत आहे आणि त्यातून तुम्ही गेलेला आहे. कशाची उपलब्धता नसताना की क्लास नाही, काही नाही, काही नाही. आम्ही ज्यावेळेला सेमी इंग्रजी चालू केलं 2006ला, त्याला आनंदराव पाटील आणि राहुल इंगवले आम्हाला ते म्हणजे मिळले. आनंदराव म्हणजे आनंदराव आपण सेमी इंग्रजी चालू करायचं आहे. आनंदराव म्हणतात सर बेस्ट काम झालं, करा चालू. तुम्हाला सांगतो, राहुल इंगवले आणि आनंदराव पाटलांनी त्या काळामध्ये जी मुलं जी तयार आज केली की नाही, नॉनस्टॉप मुलं आज सगळी बाहेर गेलेली आहेत बघा इतकं. आणि ह्याच्यापासून म्हणजे थेरगाव, सैदापूर इथून पासूनची सावर्डीची मुलं, आळ्याची मुलं, महुऱ्याची मुलं, आणि सकाळी 7ला तास चालू करायचं. मला भीतका वाटायची का मुलं मुली येतात आपण तिथं पाहिजे, मी बी इथं 7ला हजर, का तर मुलं मुली येतात, काय झालं म्हणजे उद्या काय करायचं म्हणून. जे त्याने जे सांगितलं, आनंदराव सांगितलं आणि आनंदराव मला सर तुम्ही फार चांगलं केलं सर, मला बी माझ्या प्रत्येक काळामध्ये या आर्थिक मला मदत मिळाली आणि जे मिळत होतं मुलाचं आम्ही त्या पोरांना सगळे देत होतो. त्यावेळेला 3-3, 4, 5-5 हजार रुपये आम्ही त्यांना देत होतो, थोरासर होते त्यावेळेला. अशा याच्यामध्ये तुम्ही सगळे विद्यार्थी कोण शेतीमध्ये आहे, कोण कंपनी, आणि काय आहे की त्या काळ जरा तसाच होता म्हणा, बाहेर जाऊन मोठं शिक्षण घ्यायची ताकद नव्हती म्हणा, त्यामुळे काय शेतीत राहिले ते, पण ते शेती चांगले करतात, नोकरीमध्ये आहेत, तो व्यवसाय तुम्ही त्याच्यामध्ये तुम्ही प्रामाणिकपणे काम करत आहात. या सगळ्या गोष्टी आपण जमेस धरून आपण तुम्ही असंच वर्षावर येत चला, एकमेकांना भेटत चला. आज आमच्या गल्लीतली असून आमची म्हणजे विजय मला लोईगड कधी दिसत नाही, आम्ही इकडे बाहेरची एक तिकडे तिकडे येऊन जाते, मंगल आज इथे दिसल्या. हे आणि तुम्ही एकमेकांना भेटला, असा भेटण्याचा प्रसंग तुम्ही आणा, एकमेकाला मदत करा, चांगले राहा, चांगले. फक्त आम्ही विद्यार्थ्यांना आम्ही सांगतो, पारगावला असताना देखील मला काही विद्यार्थी आता भेटतात, कोण ट्रक ड्रायव्हर आहे, सर ट्रक ड्रायव्हर आहे, हे करत नाहीच नौका, नाही चांगला आहेच नौका, ठीक आहे सर, पोरग्याला इंदिरानगर पाठवलं, अतिशय चांगलं आहे. जे तर जा, फक्त माणूस म्हणून तुम्ही जा. मी कोण कुणाचा कशासाठी मला जन्म मिळाला म्हटलं की आपण कसं राहावं माणसाला कळतंय. परमेश्वराचा मला जन्म दिलेला आहे आणि हा दुर्लभ जन्म आहे. आमच्या त्या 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 तुम्हाला सांगतो, देशामध्ये भारतामध्ये जन्म मिळाला आहे हे दुर्लभ, त्याच्यापेक्षा अतिशय दुर्लभ म्हणजे महाराष्ट्रामध्ये संत भूमी, संत साधू संतांच्या भूमीमध्ये आपण जन्म घेतलेला आहे. त्याचं वाचन करा, मुलांना सांगा, तयार करा. आणि तुम्हा सर्वांना माझ्याकडे तुमच्या पुढच्या भविष्य आयुष्यामध्ये तुम्ही ह्याच्यापेक्षाही चांगले राहा, आनंदात राहा, सुखात राहा. दुःख आलं तरी कोलमडू नका, कारण आताचा काळ मुलांच्या देखील थोडं काही नाही मिळालं की आत्महत्या कर, हे कर, ते कर, काही नाही. आपण दोन वेळा खायला जर मिळालं तर भरपूर झालं. फार मिळण्याची अपेक्षा करायची नाही, फार धावायचं नाही, दहा दहा धाव भरपूर धावायचं नाही, तिथं समाधान माना, तर तुम्हाला तुमच्या जीवनामध्ये आनंद मिळेल आणि तुम्हाला तुमचं आयुष्य दीर्घायुष्य तुम्हाला मिळेल, ते मिळावं अशी मी परमेश्वर चरणी प्रार्थना करतो आणि माझे दोन शब्द पूर्ण करतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.